Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pune जिल्ह्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत असून अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांचे भिगवण जवळील मदनवाडी चौकामध्ये आकाश बंडगर पाटील या कार्यकर्त्यानं निकाला अगोदरच प्रवीण माने यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा प्रकारचं बॅनर लावलं आहे. या बॅनरची तालुक्यात चर्चा रंगली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.